सप्तशृंगी गडावर चैत्रोत्सव यात्रेला सुरुवात होत आहे. मात्र प्रशासनाकडून अजूनही भाविकांसाठी सुविधांची तयारी दिसून येत नाही. सप्तशृंगी गडावर पूर्वसंध्येला व त्याआधी विविध खात्यांच्या अधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या जातात. मात्र या बैठका फक्त कागदपत्रांवर दाखवल्या जातात. येणाऱ्या देवी भक्तांना कुठलीही सुविधा योग्यरित्या मिळत नाहीत. गेल्या वर्षी पायी जाणाऱ्या भाविकांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागले होते. कुठे वीज नाही तर कुठे पाणी नाही अशा अनेक समस्यांना सामोरे जावे लागले होते. याही वर्षी त्याच समस्या जाणवणार का? कळवणचे प्रकल्प अधिकारी पुलकित सिंग यावर बारकाईने लक्ष देणार का? कारण गेल्या वर्षी महामंडळाचे भोगळ कारभार उघडीस आला होता. कुठे गाड्याच बंद होणं तर कुठे भाविकांना बसण्याची सोय नाही. मात्र ते चित्र आताही बघायला मिळते की भाविकांसाठी सुरळीत प्रवास सेवा मिळते, हेही बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. यात्रेकरूंना पाणी टंचाई सामोरे जावे लागते. या कालावधीत गडावर महागाईचा भडका उडालेला असतो. या संपूर्ण यंत्रणेवर प्रकल्प अधिकारी पुलकित सिंग होणाऱ्या समस्या व महागाईला आळा घालणार का, हेही बघणे महत्त्वाचे ठरणार आहे.
दर चैत्री उत्सवानिमित्ताने मीटिंग आढावा बैठक आयोजित केल्या जातात आणि कागदोपत्री दाखवल्या जातात. मात्र प्रत्यक्षात जे काही सुविधा नागरिकांना भाविकांना दिल्या जाणार आहेत या मात्र कुठेही दाखवल्या जात नाही किंवा कुठल्याही प्रसारमाध्यमांमध्ये दाखवल्या जात नाही. नेमकं याच्यामध्ये दडलंय तरी काय हे आपण शोधण्याचा यावेळेस पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तरी आपण बघू शकतो का माझ्या पाठीमागे जे रडतोंडी घाट आहे त्या घाटावरती मोठ्या प्रमाणात पायी जाणारे नागरिकांची वर्दळ असते आणि रात्री बेरात्री जे जंगली प्राणी असतात त्यांचं देखील हल्ला करण्याचा मोठं शक्यता असते. असं असताना देखील त्या रडतोंडी घाटावरती कुठेही पाण्याची सोय उपलब्ध केली जात नाही किंवा दिवाबत्तीची सोय उपलब्ध केली जात नाही. रात्री बेरात्री नागरिकांना पायी प्रवास भन्नाट असे अंधारे मागील वेळीच या ठिकाणी ST महामंडळाची सुविधा केली गेली होती. यावेळेस सुद्धा त्याच ठिकाणी सुविधा केली गेली. मात्र आपण बघू शकतो 3 कॉलम केले गेले आहेत आणि त्या 3 कॉलममध्ये येणारे भाविक उभे राहू शकतील का? कारण की लाखोच्या संख्येने भाविक येत असतात आणि या एकदम छोट्याशा जागेवरती नागरिकांना सुविधा उपलब्ध होईल का? कारण मागील वेळी याच ठिकाणी पाण्याची देखील सुविधा उपलब्ध झाली नव्हती, नागरिकांना पाण्याची सुविधा उपलब्ध झाली नव्हती, तर शौचालयाची देखील सुविधा पाहिजे त्या पद्धतीने उपलब्ध झाली नव्हती. त्याचा मोठा गोंधळ उडाला होता. तरी तत्कालीन मागील जे प्रांत अधिकारी होते विशालजी नरवाडे साहेब यांनी तात्काळ दखल घेऊन आणि ज्या अपुरा सुविधा होत्या त्या पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला होता. मात्र यावेळेस नवनियुक्त प्रांत अधिकारी कळवण प्रकल्पाला उपलब्ध झालेले आहेत पुलकित सिंह, आणि ते यावेळेस कशा पद्धतीने यात्रा निमित्ताने नियोजन करतात आणि नियोजन कसं असणार आहे या संदर्भात आपण वारंवार बातम्या दाखवणारच आहोत. पत्र ठेवलं जाईल का दाखवलं जाईल ही सुद्धा शंका आता निर्माण होत आहे. नवनियुक्त कळवण प्रकल्पाला प्रांत अधिकारी म्हणून रुजू झालेले पुलकित सिंह हे या संपूर्ण यात्रा काळामध्ये कशा पद्धतीने आपलं नियंत्रण ठेवणार आहेत आणि आपल्या नियंत्रणावरती त्यांचा वॉच कसा असणार आहे का दरवर्षीप्रमाणे संपूर्ण यात्रेचा बट्टाबोळ होणार आहे. 10 रुपयाची बाटली 30 रुपयाला आणि अनेक खाद्यपदार्थसुद्धा या यात्रा काळामध्ये महागडे केले जातात. 10 रुपयाचा पावडा 40 रुपयाला, 20 रुपयाला विकला जातो. 50 रुपयाची मिसळ 100 रुपयाला विकली जाते. गोरगरीब नागरिक हे देवीच्या दर्शनासाठी येत असतात, मात्र त्यांची या ठिकाणी आल्यानंतर मोठ्या प्रमाणात लूट केली जाते. ही लूट थांबणार का, हा मोठा देखील पुलकित सिंह यांच्या पुढे प्रश्न आहे. कारण नवनियुक्त प्रांत अधिकारी नियुक्त झालेले आहे आणि त्यांना येऊन जवळपास 2 ते 3 महिना झालेला आहे आणि लगेच यात्रा चैत्र यात्रा उत्सव येऊन ठेपलेला आहे. त्यामुळं यावर्षी नियोजन कशा पद्धतीनं होतं.
Ravindra Aher, star Maharashtra news, Kalwan.